एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. We want, we want. आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय, डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. We want, we want justice, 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 justice. नहीं सहेंगे अत्याचार, नहीं सहेंगे अत्याचार. जस्टिस.
ए भाई.
तो पूरे महाराष्ट्र में हमारे अंडर
फलटण प्रकरणाचा निषेध म्हणून तुम्ही या ठिकाणी आंदोलन करतात, काम बंद आंदोलनाचा इशारा देखील तुम्ही दिलेला आहे, काय सविस्तर मागणी आहे?
तर गेले दहा दिवस झाले या प्रकरणाला होऊन आम्ही दहा
कशासाठी तुम्ही आंदोलन करताय, काय तुमच्या मागण्या आहेत?
आमच्या मागण्या अशा आहेत की एस आय टी स्थापन झाली पाहिजे आणि इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत, सगळी टीम नवी झाली पाहिजे. स- स- कालच सी एम साहेबांनी एस आय टी स्थापन केलेली आहे, पण जी जुनी टीम आहे तीच ठेवलेली आहे आणि एक I P S अधिकारी नियुक्त केलेला आहे. तर आमचं म्हणणं आहे की पूर्ण जी आहे ती कमिटी वेगळी पाहिजे. त्यानंतर त्यांच्या घर घरच्यांना कंपन्सेशन म्हणून पाच करोड रुपये भेटले पाहिजे व त्यांच्या गरजे जे इलिजिबल असेल त्यांना एक सरकारी नोकरी भेटली पाहिजे, कारण त्यांच्यात जे कमवणारी होती ती आपली संपदा ताईच होती. त्यानंतर अ, आमची तिसरी मागणी अशी आहे की एक डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट म्हणून असा लॉ सरकारने काढला पाहिजे, जेणेकरून पुढ- पुढील संपदा मुंडे घडू नये आणि जे आमच्या महिला डॉक्टर चोवीस तास काम करतात त्यांना एक सेफ फील व्हावं, कारण त्यांचा सगळ्या डॉक्टरमध्ये आक्रोश निर्माण झालेला आहे की डॉक्टरांची सेफ्टीचं एवढं दुर्लक्ष सरकार का करत असते. नेहमीच बघत असता तुम्ही डॉक्टरांवर मारहाणी होते, त्यांची सेफ्टी कमी आहे, महिला डॉक्टरांना काम करताना सेफ फील होत नाही. त्यामुळे आमची मागणी आहे की सेफ्टी झाली पाहिजे, एस आय टी स्थापन झाली पाहिजे व जी केस आहे ती फास्ट ट्रॅकमध्ये झाली पाहिजे, कारण दहा दिवस झाले अशा केसला, जी केस खूप अशी दुर्दैवी आहे त्याला दहा दिवस उलगडून गेले आणि त्याच्यावर आज पण काही झालेलं नाही. त्यामुळे सगळ्या डॉक्टर समाजात आक्रोश निर्माण झालेला आहे. त्यामुळे आम्हाला हे टोकाचं पाऊल उ- उचलावं लागलं. त्यामुळे आम्ही आज ओपीडी सेवा बंद केलेली आहे. दोन दिवसानंतर वॉर्ड सेवाही बंद होणार आहे.
या आरोग्य सेवेवर जो परिणाम होतो याला जबाबदार कोण आहे?
याला सर्वस्व जबाबदार सरकार आहे, कारण दहा दिवसापासून आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही पाच दिवस झालं शांतीत प्रोटेस्ट करत आहोत. आम्ही कॅन्डल मार्च केला, आम्ही ब्लॅक रिबन लावून सेवा दिली, तरी पण सरकारने आमच्याकडे लक्ष केलं नाही. त्यामुळे दहा दिवसापासून जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर आम्हाला हे टोकाचं पाऊल उचलावं लागेल.
नाव काय आपलं?
माझं नाव doctor Swapnil Kendre, general secretary, central MARD.
आणि महिला डॉक्टरांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे का?
महिला डॉक्टर म्हणून अत्यंत दुर्दैवी ही घटना घडलेली आहे. दहा दिवस या घटनेला होऊनही आज डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळत नाही. ही खूप दुर्दैवी घटना आहे आपल्या अ, सरकार सरकारप्रती आपल्यासाठी आणि यासाठी आम्ही लवकरात लवकर न्याय मिळावा ही आमची आज मागणी आहे. अ, तसेच डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट हे स्थापित करण्यात यावे आणि त्याची अंमलबजा बजावणी व्हावी अ, ही आमची मागणी आहे.
काय ना?
Doctor Shravani Kadre, vice president, Chhatrapati Sambhajinagar MARD.